काय आबा, काय बघायला लागलाय लागा?
अरे आभाळाकडे बघतोय या.
काय आभाळ?
पावसाची वाट बघतोय, पावसाची.
अरे काय पावसाकडे बघितलं नाही बघितलं तर काय पाऊस यायचा राहतोय बे.
काय थोडं टिपी टिपी येते, असं भला मोठा येणार. बाजरी नुसती काळजाचं ठोक चुकली बसली लागा.
गड्याचा हात दावला.
काही बोट बरं होईना बघा.
वाटच बरं होईना जातंय बघा.
कोरडं उठलंय तोंड आता हे अजून वाढतच चाललंय बघा.
नकोरड उठलंय.
आता गोळ्या ही घेतोय तरी पण काय अजून थोडा फरक पडलाय.
मग काय?
काय नेमकं नकाडाला काय करता येत नाही.
गोळ्या घेऊन येतो. आता निघालोय, तुम्हाला सांगतो आटपाडीला. अरे चिटी पडली, चिटी घे, चिटी घे.
काय करायचं, लय अवघड झाले राव, लय म्हणजे लय अवघड झाले.
डॉक्टरनं गोळ्या दिली त्या बघा, ही चिठी घेतली आता खिशात, पहिल्याच गोळ्या ती जाणार म्हणलं डबल एकदा.
आणि दुसरं काय काम पण करता येत नाही, नाही आता काय करता येत नाही. पावसाचं भे आहे, लगेच बांधावं लागते. आंघोळ करताना ताप आहे, लय डोक्याला टेन्शन आहे.
ताप आहे. आईला पर पठारच्या पठार दिसायला लागला बाजरीला का.
अरे काय नुसता सीन दिसतोय लगा, नजर लागाय सारखी बाजरी लगा बसली.
कसली बाजरी. <laughs>
पण ढगाकडे वाट बघतोय, पण ढग असा बदा बदा फुटूना, हिथं ढग फुटूना, ढग तिकडं पुण्या मुंबईला फुटतोय, हिथं ढग फुटूना.
मग काय,
इथं झाड बी जोरात आहे लागा.
झाडे एक नंबर झाड आली ती.
झाड लावल्यापासून सगळी झाड लागून निघाली बघा.
दोस्तानो, आज आमच्याकडे पाहुणं येणार आहे. माझं मावस सासरी येणार आहे, त्यामुळे आज जोरात
हा, आणि खूप दिवसात येणार आहे.
लय दिवसातनं. त्यामुळं मी आज सकाळ सकाळचं कशासाठी आटपाडीला चाललोय ते पण सांगतो. चटणीची 10 किलोची ऑर्डर टाकाई राहिली आहे, ती टाकाय बिन चाललोय. आणि येताना किलोभर म्हणलं मटण बिन घेऊन यावं बोकडाचं, आपलं पाहुणं यायचं म्हणल्यानंतर आपलं.
पाहुणे येणार म्हणलं त्यांना खटखुट लागतो.
आणि पाहुण्या संघ एक स्पेशल व्यक्ती येणार आहे. ती व्यक्ती तुम्हाला पूनमच्या व्हिडिओ दिसला. आम्ही काय म्हणजे आमचं फॅन आहे ती ती व्यक्ती जी आहे ती आमची फॅन आहे. ती आमचं बरंच बरंच काय काय करण्यासाठी येणार आहे. ती पूनमच्या व्हिडिओमध्ये आवर्जून तुम्हाला बघायला भेटेल.
आणि अवश्य पाहायला अजिबात विसरू नका.
हा
हा, आणि आम्ही दोघं शेतकरी कस काय हे सांगा.
नाद भरी.
आणि हे शेतकरी जोडीचं शेत कसं आहे सांगा.
ही 4 लाख रुपयाचा गेल्या वर्षी गाळ भरला, यात माती भरली म्हणून ही पीक असं आलंय बघा.
हा,
नाही जर ही जर पैसे आपण 4 लाख घालत नव्हतो.
आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, नुसता मुरुम आणि दगाड होत आणि पेरलं असतं आणि 8 दिवस जर पाऊस येत नव्हता तर जळून खाक झाला असतं.
खगरात झाला असत.
पण गाळा भरल्यामुळं 2-2 महिने पाण्याला दम काढतोय राव.
आमच्या भागात तुम्हाला माहित आहे ते जमिनी कशी आहेत ह्या, नुसतं तुम्हाला सांगतो माळरान प्युअर.
भर पावसात जर कंबर इतकं पाणी असेल तर त्यातनं गाडी जाते.
मग काय
म्हणजे नुसतं दगाड आहे, पाषाण आहे.
पावसात घुसत नाही काय नाही.
आता झाले बघा तलावाचं बांधकाम वगैरे सगळं पूर्ण झालंय.
फक्त पावसाची वाट बघतोय आम्ही.
फक्त ही तलाव सांडीतनं कधी खळखळ वाहतंय हे फक्त बघायचं.
तलावर आज तो तुझ्या तब्येतीची तलावर तू रे तब्येतीची. अरे हे तर गळ्याला पण झाले काय ते गळ्याला कमी आलं का नाही? किडा फिरलाय का काय?
नाही नाही नाही, हे ते तसं प्रकार आहे.
होय.
कमी आलं.
आलंय कमी, सुकलंय जरा.
ही खड्ड खांदून घेतलं बघा मित्रांनो, 1 2 3 4 5 6 हे 8 9 खड्ड खांदून घेतलं बघा.
खड्ड खाल्ले खड्ड खाल्ले तर सगळं.
आता याला झाड लावा येते. ही झाडं कशी काय येते ते बघून आता दुसऱ्या झाडाची लागवड करायची.
नाही नाही, अजून एक 8-15 दिवसांना लावली. पाऊस चालू झाला का लाव, तुला सांगतो जबरदस्त.
आणि आता आम्ही इथून पुढे काय ठरवले माहिती आहे का, प्रत्येक मुलाच्या वाढदिवशी आपण केक कापून वगैरे जे खर्च करतोय का, ही खर्च आता बंद करायचा आहे.
एक झाड लावाय. ए वाढदिवस करूया का?
ए वाढदिवस बंद करायचा
अरे वाढदिवस पण करू पोरांचं, पोरं पण आहे होत
नाही, त्या वाढदिवसा पैशाचं झाड जर जर दोन दोन लावायची.
अरे लगा लेकर आहे तिथं सगळं आहे.
बा तू म्हणाल तसं.
ज्या घरात लेकर आहे तिथं आनंद आहे, एवढं लक्षात ठेव.
हा, पण आपण वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करायचं हे ठरलेलं आहे.
हा, केक आणू, फुगा आणू, सगळं आणू.
दोन आणायची झाड प्रत्येक मुलीला.
ए ए केक पिन आणू आणि झाड पिन एक आणू 100-200.
झाड लावायचं, दोन दोन झाडं लावून टाकायचे.
खरं का नाही सांग? लाव टाकू आपल्या बांधाला.
प्रत्येकाच्या वाढदिवशी संपूर्ण असं आपलं घर ओळखू सुद्धा आलं नाही पाहिजे, अशी शेती भरली पाहिजे.
मग काय, मग काय
मग काय, कोकिळ कसा आवाज मंजूळ गातो तसं बघा हे पानांचा आवाज मंजूळ आहे.
येतोय गाठपडीला, येतोय गाठपडीला.
आता आठ पहिला वे, आठ पहिला येतो की
हा मग आटपाडीला जाऊ. मग काय काय आज तुझी खायची काय इच्छा आहे का? काय खायची?
होय लागा. ए लागा ते अमोल हॉटेल लागा लय भारी आहे लागा.
<laughs>
ए ते जाऊया आज मी होतो एक 4-5 पुऱ्या खाऊन येऊया.
पुरी भाजीच खायचं का अजून दुसरं काय खायचं?
ए तीच खायचं, ए तीच खायचं.
आ?
बघू अमोल देतोय का.
दुसरं काय समोसा, वडापाव, डोसा काय? दुसरी हॉटेलला जाऊ, त्याला काय?
नाही नाही तसं नाही.
ए तुझ्यासाठी काय
ए देखो नाही, अमोल सारखं हॉटेल कुठंच नाही.
लगा लय येते अजून.
बघू अमोल, बघू जाऊया
हा, तुझ्यासाठी काय पण तू म्हणशील त्या हॉटेलात देतो.
जाऊया.
अरे भाव आहे तर आयुष्यात सगळं काय आहे.
मग काय, बरोबर आहे.
कोण आहे सांग? आपण.
मग मी आता सगळं तयार बियार ओके होतो.
मग आपलं सख्या नात्यात कोण आहे का? आपण दोघच आहे फक्त, सक्क फक्त आपण दोघच आहे.
दोघच आहे. अरे आईला जी सखी रात्री जोडली होती का तरी सगळ्यांनी आपल्याला आई गेल्यानंतर सगळी लांब लांब गेली.
हा, दगा दिला, लांब लांब गेली, विसरती ती माणसं.
हा, काही ठराविक म्हणजे 1% लोक आईची जी होती का ती आपल्याला सोबत आहे ती नाही, बाकीची 99% लोक आता घरात फिरकणं झाली ती.
हा, मग काय काय नाही. ए पण आपण दोघं शेवटपर्यंत जिद्द सोडायची नाही, शेवटच्या श्वासापर्यंत एकमेकाचा साथ सोडायची नाही.
ए ए आपण हार मानायची. हा ए किती ए मी आहे काय भाई भेज काय काम आहे का तुला?
किती बी रगडा होऊ दे, तो फक्त मला साथ दे, तो फक्त चळबळू नको फक्त. मी व्यवस्थित बघतो सगळं असेल ती काय. मग बाकी काय?
काय ना बघ हे सगळं
गडी आमचा तुम्हाला सांगतो साधा गडी आहे, पण खरंच लय प्रेमाळ आहे बरं का. असा भाव मिळायला खरं खूप भाग्य लागतंय, नशीबवान लागतंय माणूस खरं. भावा कसा आहे, भावाला पण जीव लावला पाहिजे हो.
हे झाडाचं सेंटच वाढणार का भानगड?
अरे वाढतेच भाव, त्यात अजून रोटर ती मोळी चालायचं औषध सोडायचं आहे दमा दमा. आताशी तर लावली तर किती 15 दिवस, 15-20 दिवस झालं.
हे कडीपत्ता बी जोरदार आहे.
कडीपत्ता जोरात इथलं जरा गावात काढू घेता जरा.
हा, हे गावात काढून हे जरा धनुरा ह्या खड्ड्याच्या खतामुळे काय वाढले, हे तर आपण हे काय तर लाव्या व्हायचं.
कोरफड बिरफड जरा इथलं. मग काय? लाव्या काय तर आपलं साधं बिधं झाड नाही, कोथमीर बिथमीर लाव इथं.
हा, एवढ्या खतात कोथमीरच लावूया.
कोथमीरला खत टाकलंय माझं लय मुलखाचं इथं गावात बघ. मग बाकी काय भाव मग?
काय नाही बघ, सगळं व्यवस्थित आहे सगळं.
एकदम निवांत. ठणठणीत राहायचं.
ठणठणीत राहायचं.
ए.
पण काय का म्हणा, आपण पहिल्यांदाच आपल्या घरापासून जी बाजरीचा परिसर आहे, निसर्ग कसं दिसतोय रे?
हा. पण माती कोणी भरली?
माती आपण भरली.
<laughs> ए माती.
ए आम्ही माती शेतात भरली म्हणून जवळची नातेवाईकांनी आम्हाला टच्चू दिला.
हा. डच्चू दिला.
हे तरी पण आम्ही नमत नाही.
ए पोरं येडी झाली म्हणली.
आईची नातेवाईक सुद्धा माया लागली, बिनकामाचं आई वारली नाही.
पोरं पैसे खर्च करायला लागली म्हणे.
अहो पण पुन्हा गाय मिळतोय का सांगा बरं, सांगा.
मग काय?
ही वेळ येते का पुन्हा?
झोके का नाही साला?
हा, एकदा माणूस निघून गेला पुन्हा येतोय का? नाही येत. हाय तवर आयुष्य आनंदानं लुटायचं, उपभोग करायचा.
जोपर्यंत कष्ट कष्ट करायचं, कमवायचं, एवढंच दिवस आहे इथं.
हा.
अजून एक खचून एक 15-20 वर्ष.
बर, ए शेती आहे तर पावर आहे.
हा. मग काय?
वावर असली तर पावर आहे.
मग काय?
तर कोण विचारतं?
ए, तुला सांगतो, अजून एक होल घेऊ.
तुझ्याकडे 2 कोटीचा बंगला आहे इथं.
मग काय करायचं त्याला?
काय करायचं?
बंगल्यात राहायला माणसं कुठं आहे ती?
ए, ए, लगीन करताना काय म्हणते ते, शेत आहे का?
हा.
2.5 एकर.
2.5 एकर.
म्हणजे शेतीला शेतात
नोकरी नोकरी असली तरी म्हणते ती पोराला शेत कशी आहे.
अहो त्याला शेत दगड असू द्या, पण उतारा बघते हो.
मग काय? मग काय?
आहे का नाही काय?
बरं तुझं उरक जाव आपण मस्त पैकी आटपाडीला.
कसं आहे? शेती आहे म्हणून सगळं आहे. आणि इथं सांगतो, आजकाल बेरोजगारी वाढली आहे.
मग काय?
एक दिवस या शेतकऱ्याला सुखाचा दिवस येणार.
मग काय? बरं तुझं उरक की.
शेतकरी पिकवतोय, शेतकरी आजही राजा आहे, उद्याही राजा आहे आणि कालही राजा होता.
मग काय?
हा.
बरं उरक तुझं.
शेतकरी आहे, शेतकरी आहे.
नाद बरं शेतकरी आहे. बरं उरक उरक तुझं करा करा करा.
म्हणून शेतकऱ्याला एक खरा शेतकरी तुम्ही असाल तर एक लाईक ठोका आणि द्या ठोकून कमेंट, तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या जिल्ह्यातून आमचं व्हिडिओ बघता. आणि आमचं व्हिडिओ जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, नाहीतर तसंच बसा करा.
आणि आमची आणि आमची जोडी कशी वाटतेय?
हा, आमची दोघा भावा भावाची जोडी ही पण आम्हाला सांगा.
लोक म्हणतात नवरा बायकोची जोडी कशी वाटते सांगा. म्हणजे आम्ही म्हणतोय भावाभावाची आमची जोडी कशी वाटते.
तुम्ही पिक्चरच्या हिरोईनला लाईक करत बसता, पण या शेतकरी जोडीला तुम्ही एक लाईक ठोकून द्या खरं अगदी मनापासून.
हा. मग काय तर मित्रांनो, चला आता आम्ही जातो. आबाला उरकाय सांगितलं या, जातो आटपाडील. तुम्हाला सांगतो, पाहुणं रावळ यायचं आहेत म्हटल्यानंतर जरा तयारी केली पाहिजे. आणि पाहुण्याचंच काय नाही, आपल्याकडे फॅन जरी भेटायला तर आपल्याकडे उपाशी कोण जात नाही घरात नाही. आपल्या पहिल्यापासून ठरलेली रीत आहे. आलेल्या माणसाला चहा पाणी जेवण देणं ही आपलं पहिलं कर्तव्य आहे, मग पुढचं काय असेल ती. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.